कात्रज येथील चौगुले इंडस्ट्रीजमधील गोरगरीब कामगारांना एक वर्ष आंदोलन करूनही न्याय नाहीच. कोणी न्याय देते का न्याय अशी म्हणण्याची वेळ कात्रज परिसरातील चौगुले इंडस्ट्रीजमधील गोरगरीब कामगारांवर आली आहे. कारण गेले एक वर्ष अविरतपणे या कामगारांचा लढा सुरू आहे. संबंधित कंपनी व्यवस्थापनाने कामगारांना न्याय न दिल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या गरीब कामगारांकरिता कात्रज ते मुंबई मंत्रालय तथा चौगुले कंपनी मालकांच्या घरापर्यंत अशी कामगार वारी करण्यात येईल असा इशारा कामगारांच्या वतीने आज युवा संवादशी बोलताना देण्यात आला.
सर, माझं नाव मोहन बोराडे. मी चौगुले इंडस्ट्रीमध्ये दोन हजार सहा ते सातपासून काम करतोय. मला दोन हजार अकरामध्ये कामावरून काढले. मला कोर्टाने आदेश दिलेला आहे की कामावर घेण्यात यावं आणि यांची जी खोच आहे कंपनीची की हे न्यायाच्या बाबतीत फक्त खोटे आरोप करायचे आणि बाब न्यायप्रविष्ट ठेवायची आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळे तुम्ही आंदोलन करू शकत नाही अशा पद्धतीचे एकच बाब हे करून यांच्यावर सत्तर ते ऐंशी खटले दाखल झालेत. सत्तर ते ऐंशी खटले दाखल होत असताना सर आम्ही कायदेशीर मार्गातनं आणि शांततेच्या मार्गाने यांच्याकडनं एकच मागणी करत होतो की म्हणजे कामगारांच्या हक्कासंदर्भात कुठलं आंदोलन नाही, कांदा काय नाही, काही नाही. याच्या संदर्भात त्यांनी दोन हजार बारामध्ये कामगार काढले, दोन हजार तेरामध्ये काढले आणि दोन हजार एकोणीसमध्ये काढल्यानंतर आमचं हद्द आमचं लिमिट संपलं. सर, जर संघटनेचे एकशे वीस कामगार जर बाहेरच काढलेले आहेत तर आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊन उपयोग काय? आणि कायद्याचं कायदेशीर मार्गाने जाऊन जर त्यांचा निकाल जर आम्ही मेल्यानंतर जर लागत असेल तर आम्ही मागणी काय करायची? याच्या संदर्भात नंतर आम्ही एकशे पासष्ट दिवस आंदोलन केलं. एकशे पासष्ट दिवस आंदोलन केल्यानंतर आम्ही एकोणीस मार्चला आंदोलन करणार, तेच आपली कोविडची हे चालू झाली, बंदी चालू झाली आणि आज त्या कोविडच्या बंदीचा फायदा घेऊन यांनी अशा पद्धतीने केले की कामगारांना फोन केले जातात की तुम्ही कुठेतरी एक दोन लाख रुपये घ्या आणि राजीनामा द्या. सर, दहा पंधरा वर्षाचा कामगार आज कोविडच्या ह्या मारीमुळे आज त्यांची अवस्था अशी झालेली आहे की त्यांच्या मुलींचं शिक्षण थांबलेलं आहे, त्यांचं घर नीट चालत नाहीये, त्यांच्या आईवडिलांचा आजार पण व्यवस्थित निघत नाहीये आणि आज ऐन अठरा एकोणीस वीस पंचवीसच्या उमेदीमध्ये त्यांचा लग्नाचा टाइम आलेला असताना यांनी कामावरून काढलेले असताना यांचं आयुष्य त्यांनी खराब केलेलं आहे. यांच्याकडे यांच्यावर पूर्णपणे देशद्रोहाचा खटला दाखल जावा की यांनी अशा पद्धतीच्या काही काही गोष्टी केल्यात आणि एवढा सगळा अन्याय दहा ते अकरा वर्ष सहन करून सुद्धा कायदेशीर खटले असून सुद्धा आज आमच्याकडे फक्त एकच मागणी आहे यांची, आमची युनियनकडनं, संघटनेकडनं, कामगारांकडनं आणि मंत्रालयात सुद्धा आणि सगळ्यांकडं आमची मागणी आज मी तुमच्या स्वरात पोहोचवतोय. आम्हाला कंपनीमधला शेअर नकोय, आम्हाला आम्हाला कायदेशीर जी हक्क दिलेत तेवढे कायदेशीर हक्क आम्हाला मिळावेत. आणि आमची फक्त सर्वात महत्त्वाची मागणी आमची एवढी की ज्या कामगारांना कामावरून काढलेलं आहे ते न्यायप्रविष्ट अशा खोट्या गोष्टी सांगून फक्त कामावर घेण्यात यावं बस, बाकी माझी एवढी कुठलीच विनंती नाही.
कामगारांनी वेगळं असं काहीच मागितलेलं नाही. कामगार एवढंच म्हणतायत की आम्हाला कामावरती घ्या, आमच्या हाताला काम द्या, पगार ऑटोमॅटिक होईल, तुम्ही काम द्या. ह्या आंदोलनाला आहे तिथं थांब थांबतंय. आता प्रशासनासंग सुद्धा अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं, तेही तेच म्हणतायत की तुमच्या मागण्या काय. मागणी एकच सांगितली आम्ही, जास्त मागण्या अशा मोगम मागण्या नाहीयेत, एकच मागणी आहे, कामगारांना काम द्या बस, बाकी काहीच नाही.
आता हे आंदोलन करत असताना तुम्हाला आता क- कधीपर्यंत त्यांनी डेडलाईन दिली की काय?
डेडलाईन अशी ते काही देत नाहीयेत. आमचं एकच म्हणणं आहे, कामाला घ्या, तुम्ही डेडलाईन द्या. त्यांच्याकडून असं काहीही सांगण्यात येत नाही, न्यायप्रविष्ट आहे म्हणून सांगितलं त्यांनी.
आता कंपनी प्रशासनामार्फत तुमचं काय बोलणं झालं आणि त्याबद्दल?
कंपनी प्रशासनाने एवढंच सांगितलं, आमचं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांचं म्हणणं सांगितलं की त्यांनी न्यायप्रविष्ट आहे आता ही प्रक्रिया.
सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार. राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांनी लेबर ऑफिसला मीटिंग लावली होती चौगुले कंपनीबरोबर. जेव्हा बच्चू कडू साहेबांनी यांना आदेश दिले होते, जे काही न्यायालयाने जे कामगार कंपनीत कामाला घेण्यासाठी सांगितलेले आहेत ते कंपनीत कामगार तुम्ही काम कामाला घ्यावे. पण कंपनी नेहमी टाळाटाळ करून दुसऱ्या दुसऱ्या विषयामध्ये अडकून कामगारांवरती परत इन्क्वायरी बसून मानसिक त्रास दिला जातो. रात्रीचे फोन केले जातात कामगारांना, धमक्या दिल्या जातात. ह्या गोष्टी गेल्या आता लॉकडाऊनपासून बऱ्याच झालेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टीचा विचार करून दहा वर्षाचा हा संघर्ष आहे, हा काही थांबणार नाहीये. आता कामगारांच्या घरामध्ये कोर्टाच्या कागदांच्या कागदांचे फाईल पडलेले आहेत. आता त्या सगळ्या आम्ही फाईल घेऊन प्रहार जनशक्ती पक्ष राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून आम्ही ती पायवारी पुणे ते मुंबई येणाऱ्या काही दिवसामध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब उद्धवजी ठाकरे साहेब, नंतर कॅबिनेट मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आणि आमचे स्वतः राज्यमंत्री बच्चू कडू साहेब आणि लेबर ऑफिसर आणि कंपनी यांनी संयुक्त बैठक घेऊन हा निर्णय लवकरात लवकर मिटवावा. तरी मिटत नसल तर यानंतर चौगुले कंपनीवरती जे काही होईल त्याला जबाबदार चौगुले कंपनी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार एकजुटीचा.
अरे अपना भिडू, नोकरी आपल्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आपल्या हक्काची.